नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
पर्यावरण संरक्षणासाठी माउंट लिटेरा झी स्कूल तर्फे भव्य जनजागृती रॅली आणि पथनाट्य सादरीकरण. दरवर्षी पाच जून रोजी साजरा होणाऱ्या जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून माउंट लिटेरा झी स्कूल, Chikhli येथे विद्यार्थ्यांच्या सहभागातून एक भव्य पर्यावरण जनजागृती रॅली व प्रभावी पथनाट्य सादरीकरण करण्यात आलंय. सेव्ह एन्व्हायरमेंट सेव्ह लाईफ या महत्त्वपूर्ण विषयावर आधारित या उपक्रमात विद्यार्थ्यांनी पर्यावरण संवर्धनाच्या संदर्भात समाजात जागृती निर्माण करण्यासाठी रॅलीद्वारे शहरात संदेश दिला. या रॅलीत शाळेचे सर्व विद्यार्थी, शिक्षक वर्ग तसेच पालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी हातात पर्यावरण रक्षणाचे संदेश देणारे फलक, घोषवाक्य आणि फुग्यांसह परिसरातून रॅली काढली. झाडे लावा, झाडे जगवा, प्लास्टिक हद्दपार, निसर्गासाठी आधार अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. रॅली दरम्यान पर्यावरणाचे महत्त्व पटवून देणारे पथनाट्य सादर करण्यात आलं, ज्यामध्ये प्रदूषण, जंगलतोड, पाण्याचा अपव्यय, हवामान बदल यांसारख्या गंभीर मुद्द्यांना स्पर्श करत समाधानाच्या उपाययोजना देखील प्रभावीपणे मांडण्यात आल्या. या नाट्यप्रयोगात विद्यार्थ्यांनी आपल्या अभिनय कौशल्याने उपस्थितांची मने जिंकली. पालक, स्थानिक नागरिक आणि पाहुण्यांनी विद्यार्थ्यांच्या कार्यक्षमतेचे भरभरून कौतुक केले. अनेक पालकांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की, मुले अशी सामाजिक जाणीव घेऊन पुढे येत आहेत की हे पाहून अभिमान वाटतो. या कार्यक्रमामुळे संपूर्ण परिसरात पर्यावरण जागृतीचा संदेश पोहोचवला गेला असून शहरातील विविध संस्थांकडून शाळेच्या उपक्रमांचे कौतुक होत आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून माउंट लिटेरा झी स्कूलने पुन्हा एकदा समाजाप्रती आपली बांधिलकी अधोरेखित केली आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल शेख, Chikhli.